नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक पाच सुरांची जादुगिरी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, चौकटी पूर्ण करा. त्यातील अ, गाणाऱ्या जात्याच्या आवाजाची वैशिष्ट्ये. पहिलं वैशिष्ट्य आहे मंद, लयबद्ध व दमदार आवाज. दुसरं वैशिष्ट्य आहे जात्यात घास घातल्यावर येणारा भरडा आवाज. तिसरं, पीठ होताना सौम्य सूर. आणि चौथं, गळा मोकळा झाल्यावर जात्याने काढलेली प्रसन्न व कोमल सुरावट. अशा प्रकारे गाणाऱ्या जात्याच्या आवाजाची वैशिष्ट्ये आहेत. पुढचं आहे आसमंतात भरलेले संमेलन शब्दांचे, दुसरं सुरांचे आणि तिसरं आवाजांचे. प्रश्न क्रमांक दोन, एक किंवा दोन शब्दात उत्तरे लिहा. त्यातील अ, खेडे जिथे विसावते ते ठिकाण. उत्तर, निसर्गाची लाडीवाड मांडी. त्यातलं दुसरं, खेड्याला दिलेली उपमा. उत्तर आहे रानफुले. तिसरं, लेखकाने वर्णिलेले संगीताचे दुसरे वाद्य. उत्तर आहे दळणाचे जाते. प्रश्न क्रमांक तीन, का ते लिहा. त्यातील अ, घरातल्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त होते कारण. उत्तर आहे या प्रकारे, अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकाव लाभतो. दुसरं, कंटाळलेले वासरू टाहो फोडते कारण. उत्तर आहे ते दुधासाठी आसुसलेले असते. प्रश्न क्रमांक चार, खालील वाक्यांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. त्यातील अ, पहाटेला पुरती जाग आली नव्हती. अर्थ आहे अजून पूर्ण पहाट झालेली नव्हती. दुसरं, थोड्या वेळाने दिशांना आकार आला. उत्तर, प्रकाश पडल्यामुळे गर्द अंधार मंद झाला, त्यामुळे सर्व दिशांतील झाडे झुडपे दिसू लागली. पुढचं, अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकावा लागला. याचा अर्थ आहे आई चिमणी पेटवते आणि जात्यावर दळू लागते तेव्हा चिमणीचा पिवळसर प्रकाश घरातल्या वस्तूंवर हळूहळू तरंगू लागतो. प्रश्न क्रमांक पाच, योग्य जोड्या लावा. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेले आहे, आपल्याला योग्य जोड्या लावायच्या आहे. याचे उत्तर आहे या प्रकारे. त्यातील पहिलं, चिमण्यांची नाजूक चिवचिव म्हणजे जणू. उत्तर आहे व्हायोलिनवर हलक्या हाताने तारा छेडाव्यात. दुसरं, सकाळचे हे संगीत. याची योग्य जोडी आहे वाद्यवृंदासारखे वाटते. तिसरं, एखादा पोपट या संगीतात आपल्या सुरांनी भर घालतो. पुढची जोडी आहे गोठ्यात बांधलेल्या जनावरांच्या गळ्यातल्या घंटा म्हणजे. योग्य जोडी काचेच्या नाजूक बांगड्यांचा आवाज.
आणि पाचवा आहे कोंबड्यांचा कॉक कॉक असा. योग्य जोडी आहे ठेका धरणारा आवाज. पुढचा प्रश्न, आवाजाची सोबत ही संकल्पना तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, खेड्यात विविध आवाज आपल्या सोबतीला असतात, तसे ते शहरात नसतात. उदाहरणार्थ दळणाचे जाते, गोठ्यात बांधलेल्या गायी, बकऱ्यांचे आवाज इत्यादी. आवाज शहरात ऐकायला मिळत नाही. पहाटे पूर्वीपासूनच खेड्यात आवाज सुरू होतात, ते रात्रीपर्यंत आपली सोबत करतात. अशी आवाजाची सोबत ही संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक सात, दैनंदिन जीवनात सकाळच्या वेळी तुम्हाला कानावर पडणाऱ्या आवाजांचे वर्गीकरण करा. चिम ऐकावेसे वाटणारे आवाज आहे चिमण्यांची चिवचिव, शाळेतली प्रार्थना, गायीचे हंबरणे आणि कोकिळेचा आवाज. आणि त्रासदायक वाटणारे आवाज आहे मिक्सरचा आवाज, कावड्याचा आवाज, कुत्र्याचे भुंकणे, गाढवाचे ओरडणे आणि गाड्यांचे हॉर्न. प्रश्न क्रमांक आठ, भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्ये शोधून लिहा. उदाहरणार्थ, निसर्गाच्या लाडीवाळ मांडीवर विसावलेल्या खेड्यांचा जीवनक्रम सौंदर्याने माखलेला असतो. उत्तर आहे या प्रकारे, खेड्यातला दिवस हा जणू पायात आवाजांचे अलंकार घालून जन्माला येत असतो. पहाटेला पुरती जाग आलेली नसते. तिसरं, अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकावा लाभलेला असल्याने घरातल्या साऱ्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त झालेले असते. खेळूया शब्दांशी. पाठाधारे विशेष्य आणि विशेषणांच्या योग्य जोड्या लावा. बघा, या ठिकाणी सर्व एकत्र दिलेले आहे विशेष्य आणि विशेषणे, आपल्याला त्यांच्या योग्य जोड्या लावायच्या आहे या प्रकारे. विशेषण आणि विशेष्य. बघा, आसुसलेला टाहो, कुर्रेबाज तान, मुलायम स्पर्श, भरभरीत झांज, किराटा आवाज आणि लाडीवाळ मांडी. पुढचा प्रश्न, तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी शब्द दिले आहे, त्यांचं सामान्य रूप आणि विभक्ती प्रत्यय आपल्याला लिहायचा आहे. या प्रश्नामध्ये जे शब्द दिलेले आहेत बघा ते वाचणार आहोत. सुराने, सुरात, सुराचे, सुराला आणि सुराशी. सर्व शब्दांमध्ये सुरा हा शब्द कॉमन आलेला आहे, त्याचे सामान्य रूप आहे सुरा आणि विभक्ती प्रत्यय मात्र वेगवेगळे आहे. पहिल्या शब्दाचा विभक्ती प्रत्यय आहे ने, दुसऱ्या शब्दात विभक्ती आहे त, तिसऱ्या शब्दामध्ये विभक्ती प्रत्यय आहे चे, चौथ्या शब्दामध्ये विभक्ती प्रत्यय आहे ला आणि पाचव्या शब्दामध्ये विभक्ती प्रत्यय आहे शी. अशा प्रकारे हा तक्ता पूर्ण झालेला आहे. चर्चा करूया. विशिष्ट आवाज व त्या संदर्भातील तुमच्या आठवणी मित्रमैत्रिणींना सांगा.
पुढचा प्रश्न, खालील वाक्य वाचून उत्तरे लिहा. मी पत्र लिहितो, त्यातील अ लिहिणारा तो कोण? उत्तर आहे कर्ता, कर्म आणि क्रियापद आपल्याला लिहायचं आहे. पहिल्या वाक्यामधील कर्ता आहे मी, नंतर लिहिले जाणारे ते काय? पत्र, म्हणून पत्र झाले कर्म आणि वाक्यातील क्रिया कोणती? तर लिहितो ही क्रिया आहे, म्हणजे लिहितो हे झाले क्रियापद. म्हणजे मी आहे कर्ता, पत्र आहे कर्म आणि लिहितो हे क्रियापद. वाक्याच्या शेवटी येणे या क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पुन्हा लिहा. पहिलं वाक्य आहे मी शाळेतून आत्ताच, योग्य क्रियापदाचं रूप लिहायचं आहे आलो. ती शाळेतून आत्ताच, क्रियापदाचे रूप लिहिले आली. रवी शाळेतून आत्ताच आला. विद्यार्थी शाळेतून आत्ताच आले. कंसातील क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पूर्ण करा. मुली क्रिकेट टिंबटिंब. बघा आता क्रियापदाचे योग्य रूप वापरायचे आहे. खेळणेचं योग्य रूप वापरलं आहे खेळतात. मुली क्रिकेट खेळतात, तुम्ही क्रिकेट खेळता, आम्ही क्रिकेट खेळतो, जॉन क्रिकेट खेळतो, समीरा क्रिकेट खेळते. बघा आता या ठिकाणी खालील उतारा वाचा. विरामचिन्हांचा योग्य वापर करून उतारा पुन्हा लिहा. बघा या ठिकाणी हा उतारा दिलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला विरामचिन्हांचा योग्य वापर करायचा आहे या प्रकारे. रंगीबेरंगी फुलांचे ताटवे पाहिले स्वल्पविराम मन कसे प्रसन्न होऊन जाते पूर्णविराम. आपल्या सभोवती उमललेल्या फुलांच्या सुवासाने आजूबाजूचे वातावरण सुगंधित होते पूर्णविराम. त्या नाजूक टवटवीत गंधमिश्रित फुलांच्या दर्शनाने नयन सुख मिळते पूर्णविराम. आज उमललेले फूल उद्या कोमेजून जाणार असते स्वल्पविराम पण त्याच्या या क्षणभंगुर जीवनासाठी फुलाला कधी रडताना पाहिले आहे का तुम्ही? प्रश्नचिन्ह. दुसऱ्याला प्रफुल्लित करत सुवास देते, ते हसत बाळगत राहते पूर्णविराम. पुढचा पॅरेग्राफ बघणार आहोत. आता या प्रकारे हे विरामचिन्ह आपण भरलेले आहे. बघा आपण वाचणार आहोत परत. ते आपल्याला असे तर सांगत नसेल ना की स्वल्पविराम डबल अवतरण चिन्हामध्ये मुलांनो स्वल्पविराम आजचा दिवस आपला आहे पूर्णविराम. या दिवशी आनंदाने हसा स्वल्पविराम खेळा स्वल्पविराम बागडा पूर्णविराम. दुसऱ्यांना आनंद, सुख स्वल्पविराम समाधान देण्यातच खरा आनंद दडला आहे पूर्णविराम आणि डबल अवतरण चिन्ह पूर्ण. अशा प्रकारे हे आपण विरामचिन्हांचा वापर करून पूर्ण केलेलं आहे.
पुढचा प्रश्न आहे, खालील उतारा वाचा व त्यास योग्य शीर्षक द्या. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुख दुःखाचे क्षण नेहमीच येत असतात. दुःखाच्या व अडचणीच्या प्रसंगांना जे खिलाडू वृत्तीने सामोरे जातात ते जिंकण्याच्या उर्मीने हाती घेतलेले काम पूर्ण करण्यासाठी स्वयंप्रेरणेने काम करतात. तेच आयुष्यात यश मिळवतात. कोणतीही वाईट परिस्थिती तुम्हाला अडवू किंवा हरवू शकत नाही. वेळ प्रसंगी तुम्हाला दोन पावले मागेही टाकावी लागतात. परंतु जर आपण मनानेच हरलो तर पुढील कार्य पूर्ण करण्यासाठी आपण तयार होऊ शकत नाही. अशा परिस्थितीत कायम आपले आपल्या मनावर नियंत्रण असणे आवश्यक असते. नकारात्मक विचार करण्यापासून आपण स्वतःला थांबवणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या मनाला चांगल्या सवयी लावणेही आवश्यक आहे. आपल्या मनाला चांगली सवय लावणे हे कठीण असले तरी अशक्य मात्र नक्कीच नाही. आपल्या अंगी असणाऱ्या चांगल्या सवयी वाईट सवयींना जवळ येऊ देत नाही. आता या ठिकाणी परिच्छेद पुढचा दिलेला आहे. मनाला चांगल्या विचारांची सवय लागली तर ती सवय तुम्हाला वाईट विचारांपासून तुम्हाला नक्कीच दूर ठेवील. यासाठी तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. उदाहरणार्थ चांगले वाचन, चांगल्या मित्रमैत्रिणींची संगत, घरातील ज्येष्ठ व्यक्तींशी असणारे जिव्हाळ्याचे व आपुलकीचे संबंध इत्यादी. जो दुसऱ्यांच्या दुःखात नेहमी सहभागी होतो त्याला जीवनाचा खरा अर्थ कळतो. मानसिक आधार देऊन विचारांच्या देवाणघेवाणीतून आपण एकमेकांचे दुःख सहज हलके करू शकतो. असे सुख दुःखाचे संघर्ष प्रत्येकाच्या आयुष्यात सतत येत असतात. मात्र या संघर्षाला जो धीराने सामोरे जातो तोच जीवनात यशस्वी होतो. आता या ठिकाणी या परिच्छेदाला आपण योग्य शीर्षक देणार आहोत, यशस्वी जीवनाचे रहस्य. अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक पाच सुरांची जादुगिरी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.